So guys, आज आहे डे फाय आणि आमचा नाश्ता वगैरे सगळं करून झालेला आहे. तर मी आता मॉडेलसाठी थांबते, कारण की आज वर्कशॉपचा लास्ट डे आहे. सो एकच मॉडेल रेडी करायची आहे मला, तर ती आता येईल, त्याच्यानंतर आपण लुक स्टार्ट करूयात. हो, first model is here.
Hi.
आणि आम्ही आता लुक स्टार्ट करणार आहोत. So stay tuned with us for the final look.
Thank you for making me pretty.
चला, आमचा लुक कंप्लीट झालेला आहे आणि आता आम्ही आउटफिट चेंज करून पुन्हा तुम्हाला दाखवतो की एंटायर लुक कसा आहे. आणि येस, हेअरस्टाईल अभिषेक सर सर करणार आहेत. सो ते पूर्ण हेअरस्टाईल झाल्यानंतर पण आम्ही तुम्हाला दाखवू. तिथपर्यंत तुम्ही जरा वाट बघा. ओके, सो आमचा लुक कंप्लीट झालेला आहे आणि मॉडेलसुद्धा गेलेली आहे, कारण की तिला क्रिम्पिंग करायची आहे. सो आता तिचं लुक चालू होईल तिकडे हेअरस्टाईलचं. तिथपर्यंत मी रेडी होऊन घेते and will see you in some time. Okay, so we are having lunch now.
देखो सर, पक्का पूरा लेके सर अच्छे से.
आज एकदम शायनिंग मारतोय नवीन शर्ट घालून.
ये क्या है भाई? ये ये क्या है? मी आज परत आलोय पशुपतीनाथला. कशासाठी आपण आलोय का? आरतीसाठी आलोय आम्ही आज. संध्याकाळचे आता वाजल्यात सिक्स फिफ्टी, सिक्स फिफ्टी होतील आता, सिक्स फिफ्टी, पावणे सात वाजून गेलेत. उजेड चांगला असल्यामुळे एवढा काय वाटत नाही. आम्ही आता आलेलो आहे. भरपूर गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. तुम्हाला दाखवतो गर्दी किती आहे आता ती. गेटमा फुल गर्दी आहे इथे, बघू शकता गाईज. तिथे आरती होते ना, तिथे होत असेल.
आणि आता आपण आलो आहोत पशुपतीनाथच्या आरतीला. इथे खूप लोक जमले आहेत आणि सगळेच उत्सुकतेने आरती सुरू होण्याची वाट पाहत आहेत.
सदा
The next day.
So आम्ही इथूनच बाहेर जाणार आहोत फिरायला, त्याच्यामुळे मी रेडी होऊनच ब्रेकफास्ट करायला आली आहे, सो that की आमचा टाईम वेस्ट नाही झाला पाहिजे. आणि हा आहे आमचा आजचा नाश्ता. आमचा नाश्ता वगैरे करून झाला आणि आम्ही आता चाललो आहे दरबार स्क्वेअरला आणि आम्हाला छत्री कॅरी करायला लागते कारण की कधी पण पाऊस येतो इकडे भाई, त्याच्यामुळे let's go ना. मी आता अतुलसाठी थांबली आहे खाली कारण की तो वायर आणायला गेला आहे. Let's go. चार्जिंगची वायर आणायला गेलाय.
काय बोलतो, ते मशरूम आहेत.
त्याला ऑयस्टर मशरूम बोलतात.
केळी बघ कशी आहेत.
हे ऑयस्टर मशरूम आहे आणि ते वरचे ते बटन मशरूम. बटन मशरूम पण मोठे त्यांच्या इथले, आपल्या इथले एवढे जास्त इतके आणि महाग विकतात, किती यांच्या इथे स्वस्त.
हा.
आणि आता आपण चाललो आहोत दरबार स्क्वेअरकडे आणि जाताना वाटेतलं सगळं दृश्य खूपच सुंदर आहे. इथलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे खरंच जबरदस्त आणि स्वच्छ रस्ते, नीटनेटकी इमारती आणि सगळीकडे एकदम आकर्षक वातावरण होतं. रस्ते इतके चांगले आहेत की प्रवाससुद्धा खूप आरामदायी वाटतो. खरंच इथलं जे नीटनेटकी व्यवस्था पाहून खूप छान वाटलं. आता चला दरबार स्क्वेअरमध्ये काय खास आहे ते बघूया आपण.
सो गाईज, आम्ही आलेलो आता दरबार स्क्वेअरला. दाखवतो काय दरबार स्क्वेअर.
Hey, what is this? A chess sort of game आहे I think.
वो तो मैं सीख लूंगा.
बहुत बढ़िया पीस है, सब मेटल में हैंड से कार्विंग किया हुआ है.
वो सब सही है.
कौन सा वाला पसंद आ गया आपको?
याची बघा काय शिकतो. एवढं फास्ट नाही, हळूहळू करायचं, स्लो स्लो.
तो भारी वाटतं ना इतकं एकदम.
वा,
Like this. Little bit of pressure. Okay. First you strike it, okay.
हम्म.
Uh, first you strike like this and it's back. It's so easy.
हा,
Little pressure. Yes, perfect.
बापरे, जे कान वाजतायत.
This is like a Buddhism prayer, the healing bowl.
Healing ball या.
Healing bowl, meditation bowl, singing bowl, बोल सकते हैं.
Oh my God. हे बघ किती छान आहे. हो, खाली बघ, खाली बघ. चांगलं आहे इथलं पण. चल इकडे जाऊ. हे पण टेम्पलच आहे I think इकडे. ते तिथे पण टेम्पल आहे. वा, हे हे पण छान आहे, पण इथे लोक अशी येऊन थांबत नाहीत कारण की कामाला जाणारे लोक.
हाँ, No, it it has a bad impact on your uh, business also.
twenty years before. But the government, very, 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 very before and now it's much differences now.
काय घ्यायचं?
Thank you.
Okay, welcome.
आमची इथे छान shopping झालेली आहे
I'll be here after two months again.
All right.
आणि हे खूप चांगले आहेत. <laughs> बाय.
Bye bye.
So आम्ही आता इथून चाललोय आणि आमची शॉपिंग पण झालेली आहे. मस्त गेम घेतला आम्ही आणि घरी गेल्यावर दाखवू तुम्हाला आम्ही काय आहे. आता कुठे जायचं? आता साडी घ्यायची. So we are leaving now. तर गाईज, आता आम्ही आलो आहोत काठमांडूच्या न्यूलिंग रोडच्या इथे आणि इथे शॉपिंगसाठी खूप छान छान पर्याय आहेत. सुंदर साड्यांची दुकानं, दागिने, ॲक्सेसरीज आणि बऱ्याच गोष्टींची दुकानं इथे अवेलेबल आहेत. आणि इथली जी लोकं आहेत ती सगळ्या स्पेशल ओकेजनसाठी इथे शॉपिंगला येतात, कारण की त्याच्यासाठी हे जे रोड आहे ते फेमस आहे. आता साडी घ्यायला आलो आहे मम्मी आणि आईसाठी. त्यांचं ट्रेडिशनल वेअर आहे हे ढाका.
या बबिताजी.
सो let's see कोणती आवडते आम्हाला.
हॅलो.
सो फायनली आम्हाला एक छान असं दुकान भेटलं तिथे, जिथे आम्ही लाईक साड्या बघत होतो आणि मला स्पेशली त्यांचं जे ट्रेडिशनल वर्क आहे, which is Dhaka work, आणि त्याच्याच साड्या मला हव्या होत्या. अ, थोड्याशा एक्सपेन्सिव्ह आहेत, बट खूप छान वाटतात त्या. आणि ऑफकोर्स हे जे दुकान आहे इथे खूप छान कलेक्शन होतं, मला खूप आवडलं. आणि ऑफकोर्स तिथला जो स्टाफसुद्धा आहे त्यांनीसुद्धा मला मदत केली. त्यांनी मला साडीसुद्धा नेसवून दाखवली, जेणेकरून मला आयडिया येईल की कशी दिसतीये साडी. मला दोन साड्या खूप आवडल्या आणि त्यांचा फॅब्रिक इतका मऊ आणि आरामदायी होता की लगेचच मला घ्याव्याशा वाटल्या. आणि खरंच इथे आलेला अनुभव खूपच छान होता. छान वाटते ती वाली, ती वाली पिंक.
पिंक.
बाकी कलर पण आहेत, बट I think हे जास्त बेटर आहे.
No problem.
आम्हाला इथे पण इंडियन भेटलेत मस्त आणि अ, राजस्थानीच आहेत ते. इथे इथे बरेच शॉप आहेत साड्यांचे, ज्वेलरीचे. सो आता आम्ही त्यांच्यासोबत फिरतोय, ते आम्हाला त्यांचे सगळे आउटलेट्स दाखवत आहेत, कुठे कुठे काय काय त्यांचं. इथे आलोय आम्ही त्यांच्या शॉपमध्ये. बेसिकली हा जो एरिया आहे the new road का the new link road असं काहीतरी म्हणतात त्याला. आणि इथे सगळं हे ॲक्च्युली बाजारपेठ टाईप आहे आणि इथे सगळे गोल्डचे शॉप आहेत, फॅब्रिकचे शॉप आहेत. लाईक साडी वगैरे जर तुम्हाला खरेदी करायची असेल ट्रेडिशनल नेपाली धा ढाका साडी, तर इथे तुम्हाला मिळून जाईल. ज्वेलरी आहेत आणि आम्ही इथूनच घेतली साडी. आम्ही इथून निघालोय दरबार स्क्वेअर आणि परत हॉटेल रूमला चाललोय,
Back to hotel या.
कारण की आमची शॉपिंग बिपिंग सगळं झालं.
हुजूर संदीप.
आणि ह्याचं सगळं ब्रँडवाले
पण याच्यात बघायला भारी वाटतंय. समोर यांचं हे होतं ना, संग्रहालय होतं ना
आणि आता आम्ही निघालेलो आहोत नाही, येस.
मुंबईला येण्यासाठी.
आणि आता इथून निघतोय आणि कितीची फ्लाईट आहे,
थ्री
पण आम्हाला थोडंसं उशीर झाला होता आणि आम्ही आता एअरपोर्टला येऊन थांबलो.
पण टाइम टू टाइम आहे अजून, काय हे चालू नाही आलो.
हा, पण आम्ही घाई घाईत आलो म्हणून.
घाई घाईत ना आलो आपण, बरोबर आलो, घाई घाईत ना आलो, बरोबर आलो.
घाई घाई में आए की नहीं तो झूठ बोलता है ये आदमी.
बहुत घाई घाई. ए फटाफट कर अभी, चल फटाफट कर.
तुम लोगों ने खाना भी खाया ना उसकी वजह से. नहीं करता तो उसामा का पेट कैसे भरता था?
इससे तो दबा के खाया.
हाँ हाँ उसामा,
पहले चाउमीन, चाउमीन के बाद हाफ फ्राई, हाफ फ्राई के बाद आलू
<laughs>
आलू पराठा.
पराठा.
अभी पेट भर गया तो उसामा टेंशन नहीं है.
तर आम्ही आता वेट करतो.
तेरे को इमरजेंसी कॉल
सो आम्ही आता प्लेनमध्ये बसलो आणि त्या दोघांना डेंजर लेवलचं भेटलंय सीट.
इधर नहीं चल रहा फ्लाइट.
ह्याला दोन बायकांच्या मध्ये सीट भेटलंय.
दोनों लेडीज के बीच में बिठा दिया मेरे को उधर.
तो तो खुश लग रहा है मुंह से तो.
सो आम्ही आता बघूयात कधी फ्लाईट आहे.
ये सीट खाली लग रहा है.
रुक, बॅगांसाठी थांबलोय.
ट्रैफिक बढ़ेगा तो फटाफट वाला लेते हैं, एकदम फास्ट वाला.
फायनली आम्ही मुंबईला आलोय.
बर्गर
गाड़ी में चाहिए तो खाते.
अजून आमच्या बॅगा बाकी आहे द्यायचे. काय बोलते?
बर्गर खाएंगे
I am not saying anything.
शेट चाललेला आहे.
ये तो मेरा डेली का. Bye bye.
Bye.
चलो बाय बाय.
चलो,
चला या आता.
अच्छा लगा, मजा आया.
<laughs>
मिलते हैं.
अभी फिर से नेपाल जाएंगे दो तीन महीने बाद. चल चल, बाय.
चलो बाय.
चल, ध्यान
अभी गोवा,
चलो Bye bye.
से जा.
अभी गोवा.
ये उसामा है अभी तक हम लोग के साथ में
उसामा भाई सेंडोले मेरा मंडोले, उसामा सेंडोले मेरा मंडोले.
पनवेल तक. <laughs>